सुप्रभात मित्रांनो, talegaon dashasar येथील शंकरपटाला दीडशे वर्षाचा इतिहास लाभलेला आहे आणि ह्या ऐतिहासिक शंकरपटात ह्या वर्षी आलेल्या सर्वच्या सर्व जोड्या मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगा मित्रांनो की तुम्ही व्हिडिओ कुठून कुठून पाहत आहे, म्हणजेच मला माहिती होईल क हा व्हिडिओ कुठपर्यंत पोचला आहे आणि तळेगाव दशासरातील अशा देखण्या नामवंत बैलजोड्या कुठपर्यंत पोचल्या आहे, कुठून तुम्ही पाहत आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खास अशा नावाजलेल्या नामांकित अशा जोड्या तळेगाव येथील शंकरपटात दाखल झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता हजारो लोक बैलजोड्या पाहण्यासाठी आलेला आहे. एका इकडे पट चालू आहे, एका इकडे जोड्या बांधून ठेवलेला आहे. त्यांच्या झोपड्यासुद्धा मित्रांनो तिथंच आहे, तिथंच त्यांची रावटी आहे. तीन दिवसाच्या ह्या शंकरपटाचे आयोजन कृषक सुधार समिती याच्याद्वारे करण्यात आलेले आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो बैलजोड्या आणि तेथे एक भव्य अशी यात्रासुद्धा भरलेली आहे. सर्व शेती उपयोगी वस्तूची विक्री आणि इतरही वस्तूची विक्री ह्या तळेगावच्या शंकरपटाच्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तर तुम्ही अवश्य ह्या पटाला एकदा तरी भेट द्या आणि मंत्रमुग्ध होऊन जा. मित्रांनो पाहू शकता अत्यंत देखणे असे बैल याच्या शिंग टाकाच्या प्रयत्नात होता हा सांड्या. मित्रांनो पाहू शकता तुम्ही मोठमोठी शिंगे असणारे बैल, नामवंत बैल, विविध जातीचे प्रजातीचे बैल येथे दाखल झालेले आहेत. हा चारा त्या बैलासाठी तिथे अवेलेबल करून देण्यात आलेला आहे. मित्रांनो talegaon dashasar येथील शंकरपट व यात्रा महोत्सवाला आता सुरुवात झालेली आहे. कृषक सुधार मंडळाद्वारा आयोजित ऐतिहासिक व परंपरागत शंकरपटाचे म्हणजेच बैलजोडी स्पर्धेचे भव्य उद्घाटन मकर संक्रांतीच्या पर्वावर पंधरा जानेवारी रोजी करण्यात आले. तळेगाव talegaon dashasar शंकरपटाला शतकोत्तर परंपरा लाभलेली आहे. कायद्याच्या चौकटीत अडकलेला हा शंकरपट तब्बल नऊ वर्ष बंद पडला होता. मात्र न्यायालयाच्या संमतीने मागील वर्षापासून येथील बैल शर्यतीचा मार्ग मोकळा झालेला आहे.
सोळा व सतरा जानेवारी रोजी एकदानी शंकरपटाचे तर अठरा जानेवारी रोजी महिला आरक्षित बैलजोडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. येथील मागच्या बाजूस असलेला सुंदर असा समुद्र किनारा, तशी तर नदी आहे आणि बैलाचे सर्व वस्तू, घुंगरं, मटाट्या गळ्यात अटकवते ते काय म्हणते माहीत नाही, असे सर्व प्रकारच्या साहित्याची विक्री सुद्धा इथे केलेली असते. व्यसन, सर्व चामड्याच्या वस्तू घ्यायच्या असेल तर तुम्हाला ह्याच शंकरपटात मिळते. मित्रांनो, भव्य अशी यात्रा, कासरे, दोऱ्या आणि विविध प्रकारच्या दोऱ्या, धान, चराडा अशा ब्रँडेड ब्रँडेड शेतकरीला शेतीला आवश्यक असणाऱ्या, बैलासाठी आवश्यक असणाऱ्या वस्तूची विक्री ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केले जाते. अशा सुंदर सुंदर वस्तू सुद्धा येथे अवेलेबल आहे. आणि मित्रांनो, झुंबर तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर करमणुकीचे साधन म्हणून मुलासाठी पाळणे, आगस पाळणे इत्यादी इत्यादी, ड्रॅगन असे अलग अलग प्रकारचे पाळणे सुद्धा येथे आलेले आहे. आणि खाण्यापिण्याची व्यवस्था म्हणून जेवणाचे स्टॉल आणि विविध प्रकारचे स्टॉल, पाणी वगैरे, तुमची कशाचीच गैरसोय होणार नाही असे आयोजन इथे करण्यात आलेले आहे. लहान लेकरं ड्रॅगनमध्ये बसून आनंद घेताना तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, मध्य प्रदेश व महाराष्ट्रातील विविध ठिकाणच्या शेकडो बैलजोड्या या शर्यतीत उतरत असतात. येथील शंकरपट पाहण्याकरता विदर्भातून लोक येतात. मित्रांनो, ही सुसाट वेगाने जाणारी आगगाडी, झुकझुक गाडी, अगिन गाडी तुम्ही पाहू शकता. येथे विविध प्रकारच्या विविध ठिकाणच्या महाराष्ट्रातील लोक इथे येत असतात. तुम्ही पाहू शकता या शंकरपटात सुसाट वेगाने पळणारी रिंगणी वजनाने अत्यंत हलकी असते, शकड सुद्धा म्हणतात त्याला. शर्यतीच्या धावपट्टीच्या बाजूने विशिष्ट अंतरावर दोन खांब असतात व त्याला धागा बांधलेला असतो. पहिला धागा तोडला की घड्याळ सुरू होते आणि दुसरा धागा तोडला की घड्याळ बंद पडते आणि त्या दोन धाग्यामधून धावण्याच्या नेमक्या वेगाची या घड्याळात नोंद होते. जी जोडी कमी वेळात अंतर कापेल ती विजयी ठरते. मित्रांनो, पहिल्या दिवशीची स्पर्धा रोमहर्षक ठरलेली होती.
तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथं गर्दी तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय पुन्हा सांगतो, कमेंट करा आणि चॅनलला सब.